Saptashrungi गडावर बुधवारपासून भाविकांची प्रचंड गर्दी उसळली असून प्रशासन आणि मंदिर ट्रस्टच्या अपुऱ्या नियोजनामुळे भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. बॅरिकेड्स कमकुवत, अपुऱ्या सुविधा यामुळे चेंगराचेंगरीची स्थिती निर्माण झाली. वयोवृद्ध, लहान मुले, महिला यांना विशेष अडचणींचा सामना करावा लागला. भवानी चौकात बाऱ्यांमुळे दुकानांचे व्यवहार ठप्प झाले. भाविकांची श्रद्धा व भक्ती आभाळाला भिडलेली असली तरी प्रशासनाच्या नियोजनातील त्रुटीमुळे त्यांच्या सेवेत मात्र मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण झाल्याचे प्रकर्षाने जाणवले.
आताच ट्रस्ट प्रशासन आणि स्थानिक ग्रामपालिकेकडे प्राप्त झालेल्या माहितीनुसार वृत्तवाहिनीवरती चेंगराचेंगरी सप्तशृंगगड येथे झाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्याची माहिती कळाली. वस्तुस्थिती बघितली तर अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली भाविकांची गर्दी, कारण ही गर्दी पायी येते. पायी गर्दीवर नियंत्रण करणं घाट मार्गावरती कुठेही ऑप्शन नाहीये. पायी पालखीतनं, पायी दिंडीतनं भाविक येत असतात आणि भाविक गावात दाखल झाल्यानंतर जी बॅरिगेटिंग हलक्या स्वरूपात बांधलेली होती गर्दी येईपर्यंत, ती बॅरिगेटिंगच्या बांधलेल्या दोऱ्या निसटल्या आणि त्या निसटल्यामुळे भाविकांची रेलिंगच्या तिथे गर्दी झाली. कुठली चेंगराचेंगरी झालेली नाहीये. स्थानिक ग्रामस्थ इथे आहे, सुरक्षा आहे, पोलीस प्रशासन आहे. कुठल्याही पद्धतीचं अशी दुर्घटना इथे घडलेली नाहीये. तरी माध्यमांकडे जी काही बाईट आली ती फक्त गर्दीची होती आणि रेलिंगच्या तिथल्या बांधलेल्या दोऱ्या निघाल्यामुळे जो काही तिथे थोड्या वेळासाठी गोंधळ झाला, त्या गोंधळच्या शूटिंग कुणीतरी समाजकंटकांनी पाठवून माध्यमांना दुर्लक्षित प्रवाहाकडे नेलेलं आहे. तरी भाविकांनी गैरसमजुतीवरती.